घरचे मला दररोज म्हणायचे, आपल्या पण शेताची अवस्था फार बिकट झाली आहे. तुम्ही तर मला दररोज तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये आज इथं उद्या तिकडं असं सगळीकडं फिरताना बघत होते. शेतकरी बांधवांसोबत, माता भगिनींसोबत, आमच्या बालवृद्धांसोबत उभं राहताना तुम्ही मला बघत होते. पण हे सगळं करत असताना माझ्या स्वतःच्या शेतीची पण अवस्था काय झाली आहे हे बघायला वेळ मिळाला नव्हता आणि त्याच्यामुळं आज सगळ्यांना समोरच हे वास्तव दिसावं आणि विशेष म्हणजे सरकारला माझ्यासहित सगळ्या शेतकऱ्यांचं हे सगळं भयान वास्तव, भयान नुकसान दिसावं म्हणून हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आलं आहे. मी जी उभा आहे त्या उभ्या ठिकाणी ही ऊस होता. ऊसाचा तुम्हाला इथं नामो निशान सुद्धा दिसणार नाही. तुम्हाला हे जे चा हे जे बघतोय हे भेगा पडल्यात सगळ्या, काही काही राहिलेलं नाही. काही ही सीना नदी जवळपास पंचवीस फूट माती वाहून गेले आणि जवळपास दोन अडीच एकर रानच निघून गेले. म्हणजे इथं शेती होती म्हणायला शेतच शिल्लक नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही मोठी मोठी झाडं होती, आंब्याची होती, चिंचेची होती, इथं काय सुद्धा राहिलेलं नाही. हे बघताय तुम्ही, हे एवढं भयान वास्तव. दररोज ह्या गावात त्या गावात जात असताना घरची पण अवस्था काय आहे घरच्या शेतीची, घाटण्याला इथं जमीन तुम्हाला रानच हे दिसणार नाही तुम्हाला. आणि पुन्हा ही, ही मोठी मोठी चिंचेची झाडं अशी अक्षरशः उन्मळून पडलेत. ही तुम्ही बघताय ही चिरणा पडलेली शेती, काय आता ह्यात काय उगवणार आहे आणि ह्यात कोणती पिकं तुम्ही करू शकणार आहे? ही परिस्थिती काही काही भयान. हे सगळं बघा तुम्ही, दिसतंय तुम्हाला. ही आत्ता जी सगळं तुम्हाला समोरचं रान दिसतंय त्या समोरच्या मी चालतोय त्या सगळ्या रानामध्ये आंब्याची बाग आणि ऊस होता. कुठं काही नामो निशान सुद्धा तुम्हाला दिसणार नाही त्याचं. सोलापूर जिल्ह्यामध्ये व मराठवाड्यामध्ये जो प्रचंड मोठा पाऊस झाला आणि सीना नदीला जो मदत पोचवायची काम करत होतो आणि ते कर्तव्य म्हणून आम्ही सगळी टीम करत होतो, ही ही अवस्था बघा. काय ही कुठून आणायची ही माती आता आणि काय करायचं नेमकं आता?
म्हणजे ही, आणि ही माझीच नाही, सीना नदी काठच्या अशा सगळ्या लोकांची ही अवस्था आहे. आणि सरकार पुन्हा एम आर आय जी एसमधून आम्ही माती टाकायला पैसे देऊ. अहो कुठून आणणार तुम्ही ही एम आर आय जी एसमधून माती टाकायची जरी तुम्ही ठरवलं तर ही माती टाकायला माती कुठून आणणार? ही बघा तुम्ही, हे जी उंची जवळपास वीस ते पंचवीस फूट उंची आहे, वीस ते पंचवीस फूट, आणि ह्या वीस ते पंचवीस फुटामध्ये तुम्ही कुठून आणणार आहात माती? तुम्ही मागच्या साडेपाच सहा महिन्याची एम आर आय जी एसची मजुरीची बिलं सुद्धा कित्येक वेळा दिलेली नाही आहेत. ही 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 आंब्याच्या झाडांची बागाची झालेली अवस्था. काय राहिलं नाही. अलीकडे घाटण्याचं शिवार आहे आणि पलीकडे बोहिरे गावचं शिवार आहे, त्याच्या खाली हिंगणी, वर इकडं म-, मलिकपेठ आहे, नरखेड आहे. ही सगळी शिवार ही ही अशी जर माती वाहून गेलेली असेल तर कुठून आणणार तुम्ही माती? आणि ती माती टाकण्यासाठी एम आर एच एस, सगळं गावच ज्यावेळेस एम आर एच एससाठी ॲप्लिकेशन करेल त्यावेळेस तुम्ही कुणाची मस्टर आणि कशी काढणार? कारण मी एम आर एच एसमध्ये बऱ्यापैकी निरीक्षक म्हणून सुद्धा काम केलंय. त्याच्यामुळं हे, हे माती आणायला माती पाहिजे आणि मजुरांवर माती टाकायला दहा वर्ष जातील. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना खरंच जर तुम्हाला सरकारला मदत करायची असेल तर तुम्ही जो आत्ता फॉर्म्युला आणताय, तुम्ही जो आत्ता फॉर्म्युला राबवताय तो फॉर्म्युला काही कामाचा नाही. तुम्हाला खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जेवढी ताकद, जेवढी ऊर्जा, जेवढा उत्साह तुमचा होता त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा प्रचंड उत्साह तुमच्यामध्ये असला पाहिजे. तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही असं भयान वास्तव या शेतकऱ्यांचं झालंय, भयान नुकसान या शेतकऱ्यांचं झालंय. आणि या भयान वास्तवामध्ये आणि या भयान, अ, नुकसानीमध्ये पुन्हा तुम्ही जर तेच निकष, तीच कागदं, त्याच क्लुप्त्या, त्याच वकिली ट्रिक जर वापरत असाल तर हे योग्य नाही. निदान तुम्ही शेतकऱ्याच्या प्रती तरी कृतज्ञ राहा.